जय महाराष्ट्र मित्रांनो, महायुतीतील सावळा गोंधळ समोर महायुतीचा तणाव वाढला, तात्काळ आमदारांची बैठक. मित्रांनो, राज्याच्या सत्तेतून 50 आमदार बाहेर पडण्याच्या हालचाली, नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये जाणून घेऊया अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून वेगवेगळे पक्ष फोडले गेले आणि आता मात्र 3 पक्षाचं जमेनासं झालंय. यामुळे शिंदेसह अजित पवार गट दोघेही नाराज असताना शिंदेच्या गटातून सध्या सगळेच अनुकूल आमदार आता शिंदेसोबत राहायला तयार आहेत. मात्र अजित पवारांच्या 50 आमदारांनी आता सर्वात मोठी भूमिका घेतलेली आहे. राज्याच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस यांच्या बहुतांश आमदारांना अजित पवार नकोसे वाटत असतानाच आता अजित पवार आणि शिंदेगटातील बहुतांश आमदार आता सत्तेतून बाहेर पडण्याच्या हालचाली करत आहेत. शिंदेगटाच्या आमदारांना महामंडळाचं वाटप झालं गेलं. याच धर्तीवरती अजित पवारांच्या एकाही नेत्याला कोणत्याही प्रकारचं महामंडळ न दिल्या गेल्याने आता अजित पवारांनी आपल्या सर्वच आमदारांची तात्काळ बैठक बोलावली आहे. याच धर्तीवरती आता अजित पवार कोणता निर्णय घेणार यावरती सध्या शिक्कामोर्तब होत आहे काय, सत्तेतून बाहेर पडण्याची हालचाली होतात काय हे पाहावं लागेल. मात्र शिंदेगटातील आमदार देखील नाराज आहेत. इकडे भरत गोगावलेंना गेल्या काही दिवसांपासून मंत्रिपदाची आशा होती. बहुतांश आमदार मंत्रिपदावरती होते, परंतु कोणालाच काही न मिळाल्यामुळे आता सत्तेतून बाहेर पडण्याची हालचाली सुरुवात झाली आहे. याच कारणास्तव गणेश विसर्जनानंतर सध्या उद्याच अजित पवारांच्या आमदारांची तात्काळ बैठक होईल आणि यामध्ये सध्या सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय होतोय काय हे पाहावं लागेल. मात्र राज्यात महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाहीये. कालच बच्चू कडू यांनी महत्वाचं विधान करून अजित पवार गटात मोठी खळबळ उडवून दिली होती. सगळेच आमदार आता शरद पवारांकडे जातील असं म्हटलं होतं. यामुळे शिंदेसह आता देवेंद्र फडणवीस देखील सध्या खूप मोठ्या संकटात सापडले आहेत. मित्रांनो, यामुळे आपणास काय वाटतंय, आगामी सत्तेच्या चाव्या सध्या अजित पवार बाहेर पडून कुणाकडे देतील, नेमकं आपणास काय वाटतंय? मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.